Hello friends, welcome back to my channel Korde family vlog.
तर बघा, हे स्नोवा मॅडम इथे चालवत आहे आपली गाडी. मी तिला रोज संध्याकाळी फिरायला घेऊन जाते आणि आज तरी हिच्या गाडीलाही आणलं फिरायला. बघा, अशी थोडा वेळ गाडीसोबत खेळेन आणि पुन्हा आपल्याच कामाला लागेल. बघा, हे सगळे मुलं इथे खेळत आहे, तर हिला हिलाही यांच्यासोबत खेळायचं आहे.
ये स्नो इकडे समोर. दीदी.
थोड्या वेळात झाली संध्याकाळ आणि हिला बघा असा हट्ट होता हिचा की पप्पा मला गाडीवर फिरवा. तर हिचे पप्पा काय परीचं ऐकत होते आपल्या. आणि मग खूप सोसाट्याचा वारा सुटला आणि असं वातळ वातावरण झालं. आणि काहीच वेळात इतका भयानक मुसळधार पाणी आला की खूप जास्त. बघू शकता, समोरचंही काही दिसत नाही, इतकं पाणी आला. पूर्ण जमीन बघा कशी पावसाच्या पाण्याने आंघोळ करत होती. आणि एवढा पाणी काही झाला नाही की पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरेल. तर दुसऱ्या दिवशी खूप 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 जास्त गरमी होत होती. आणि आता बघा संध्याकाळी आठ एक वाजले असेल आणि विजाही खूप होत होत्या, कंटिन्यू पाणी चालू होता आणि स्नोवाची इथे बडबडही चालू होती. बघा किती काळं काळं आभाळ झालं होतं. नेक्स्ट डे रोजच्याप्रमाणे आम्ही असंच बाहेर फिरायला निघालो होतो. तर म्हटलं चला, हे मंदिर आपल्या घराच्या इतक्या जवळ आहे तरी आपण काही फिरायला गेलो नाही इथे आजपर्यंत. तर बघा आम्ही इथे आलो फिरायला आणि खरंच इथलं मंदिर खूप सुंदर आहे. शंकरजीचं मंदिर आहे आणि बघा इथे शेती आहे फुलांची, ड्रॅगनची अशी शेती आहे आणि हे मंदिर आहे.
हो.
बघा हे ड्रॅगनची शेती आहे समोर जे तुम्हाला दिसत आहे ते.
त्याचं होय म्हणते ना, स्वतःच घर.
बघा मग आम्ही असं शंकरजीचं, गणपतीजींचं आणि इथल्या सगळ्या देवी देवतांचं दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर निघालो. बाहेर निघालो आणि बघा हे स्नो पप्पांना कशी पळवत होती. स्नो समोर समोर आणि स्नोचे पप्पा मागे मागे. हे इकडे खेळत होते. तर म्हटलं चला स्नोचे पप्पा तुम्ही हिला बघा, आम्ही दोघंही दोघीही जाऊन येतो आणि दर्शन करून येतो. तर आम्ही दोघीच जणी आलो होतो. आमची आमच्या बाजूला राहतात त्या काकू आणि मी. आणि बघा ह्या काकू आहे आणि हे बघा किती सुंदर फुलं आहे तिथे. मग आम्ही पोहोचलो स्नोच्या पप्पांजवळ आणि यांचं काही वेगळंच सुरू होतं. ते बकरीच्या पिल्ल्याला स्नोला पकडायला लावत होते आणि ही काही पकडत नव्हती. घरी आल्यानंतर हिचं आणखी सुरू होतं, मला करायचं होतं स्वयंपाक आणि हिचं काही वेगळंच सुरू होतं, मला उपयोग असेल आणि माझा लाड करतो. आणि ही खूप आधीची क्लिप आहे. हे दोघंही छान गोड झोपले होते म्हणून यांना कॅप्चर केलं. मग स्नो अशी छान इथे खेळत होती. आणि हेही आधीच्याच सगळे व्हिडिओ आहे. हे बघा, ही अशी छान मस्त खुर्चीवर उभी राहून कांदा चिरत होती. असे तिला काही काही वेगवेगळे उद्योग करायला पाहिजे, तेव्हाच ही शांत राहते.
का करताय ग तू? पावडर लावत आहे? एवढ्या गरमीत तू बसली आणि मस्त पावडर लावून राहिली, काही समजते का तुला? एवढा पावडर तू खाली सांडवला, कुठे मिळाला पावडर तुला?
मग आम्ही संध्याकाळी जेवण झाल्यावरही बाहेर निघतो आणि मग विचार केला की कुठे फिरायचं, म्हणून मग आम्ही आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवर गेलो.
फिरायला. तर बघा हा तिथला व्ह्यू आहे रात्रीचा. रात्री काही दिसत नव्हतं पण तरीही थोडंसं शूट केलं. मग म्हटलं चला दुसऱ्याही दिवशी जावं. आणि मग आम्ही दुपारी म्हणजे संध्याकाळच्या वेळेवर गेलो हे सगळं कॅप्चर करायसाठी. आणि स्नोच्या इथे मस्त झाल्या सुरू. ही आहे कसली तरी मशीन असेल ही पाण्याचीच, अशी रूममध्ये आहे ही. आणि हे बघा असा हा व्ह्यू आहे पूर्ण.
हम्म.
इथे सगळे प्लॉट्स वगैरे पडलेले आहे. आणि हे सोलर पॅनल असते पाणी गरम करायचं ते आहे. आणि इथून बघा तुम्हाला दिसत असेल स्टेडियम. बघा इथे आता कंटिन्युअसली मॅच वगैरे सुरू आहे. चला जवळ जाऊन बघूया. बघा हे आहे स्टेडियम. आणि आम्ही ज्या मंदिरामध्ये गेलो होतो हेच ते मंदिर आहे बघा. आणि समोरच हे ड्रॅगनची शेती वगैरे आहे त्यांचीच.
तो गेला तसा सरळ रोड आणि बागधरा कुठे एक आहे तिकडे लाईन आहे
आणि ह्या मॅडमच्या मस्त्या तर कधी खतम होऊ शकत नाही, तर यांच्या मस्त्या सुरू होत्या.
हम्म.
आहे ना.
हम्म. गंदा.
तसं तसं डोंगर.
मी चाललो इकडे, हे बघ ये.
तिचा व्हिडिओ कर. पोळ्या केल्या आता आमच्या मग टाक.
काकू इकडे आपले सजेशन्स देत होते आहे, चारायचं ते चारायचं, ज्यूस द्यायचं, असं तसं सुरू होतं काकूंचं.
पेत नाही ते. खाते.
तर आमचं असंच काही काही वेगवेगळं डिस्कशन सुरू राहते. आणि हे मॅडम अशी पहा पायपांना पायपांवरून चढून बाहेर निघत होती. आणि सगळे नळ नळ वगैरे सुरू वॉल होते हे, हे सुरू करायचा प्रयत्न करत होती.
करून टाका. हा लावा ताकद लावा, लावा, करा सुरू, करा सुरू, करा सुरू, कर कर, पाणी नाही ते आपल्या घरी, कर सुरू. असं लाव ताकद, लाव ताकद, असं. Good girl.
आमची बिल्डिंग फाईव्ह फ्लोअरची आहे आणि ही समोरची जी बिल्डिंग दिसत आहे थ्री फ्लोअरची आहे.
हम्म, इथं तीनच आहे ना, तीनच फ्लोअर आहे.
आणि हे बघा व्ह्यू किती छान आहे इथला. आणि ह्या मॅडम बघा यांचं सुरूच आहे हा उद्योग.
सगळे बॉल सुरू करून ठेवतो.
आणि हे समोरची बिल्डिंग जी दिसत आहे तीही फाईव्ह फ्लोअरचीच आहे. आणि हे समोरून तुम्हाला गार्डन दिसत असेल बघा, इतकं सुंदर असं गार्डन आहे आमच्या सोसायटीचं बघा, खूप सुंदर गार्डन आहे.
आणि इथे स्नोवाची फ्रेंड अनु एकटीच खेळत होती.
थांबा बोलू.
आणि आता आम्ही चाललो आहे खाली आणि ही येत नव्हती म्हणून हिला जबरदस्तीने आम्ही पकडू पकडू आणलं. आता लिफ्ट येत आहे म्हणून काकूंनी हिला पकडून ठेवलं. आता थोड्याच वेळात आम्ही खाली जाऊ. आणि इथे आमची लिफ्ट आली आणि आता आम्ही चाललो आहे ग्राउंड फ्लोअरला खाली. आणि हे बघा कशी बघत आहे शहाणी, खूप मस्तीखोर आहे ही, खूप मस्ती करते. कुठेच गेलं की शांत राहत नाही. मला हिच्या मागे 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 मागेच फिरावं लागते. आणि आता आपण इथे आलो आहे ग्राउंड फ्लोअरला खाली बघा. आणि त्याच दिवशी मग स्नोचा फ्रेंड तिच्यासोबत खेळायला आला होता. आणि नेक्स्ट डे आम्ही चाललो होतो, कुठे चाललो होतो बरं, तर थोड्याच वेळात तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललो होतो म्हणून. आम्ही चाललो होतो वर्धेला. आणि वर्धेला कशासाठी, तर स्नोच्या पप्पांचा भाऊ, आत्तो भाऊ यांचं लग्न होतं, त्याच्यासाठी आम्ही जात होतो. आणि इथे आम्ही आता नाश्ता करायसाठी थांबलो होतो. आणि घरी जाऊन आम्ही तयारी वगैरे करून डायरेक्ट आम्ही लग्नामध्ये पोहोचलो. आणि ही आमची आहे फायनल तयारी. आणि इथे आत बघू शकता सगळे. इथे आता थोड्याच वेळात नवरदेव येईल.
गाणं वाजते का ग?
बघा नवरदेवाची एंट्री झाली आणि इथे नवरीची फायनली एंट्री झाली. इथे आजूबाजूला लोक वगैरे असल्यामुळे नवरी काही आपल्याला दिसत आहे नाही, पण तरी थोडंसं शूट केलं बसूनच. या ग्रीन साडीवाल्या काकू काही मधातून उठायला तयार होत्या नाही, म्हणून आपल्या नवरी आपली नवरी काही आपल्याला बघायला मिळाली नाही. आणि इथे स्नो आणि स्नोची मम्मी बघा कशी रेडी झाली होती. आणि शेवटी इथे लग्न लागलं.
आणि आता फायनली लग्न लागलं आणि हे आपले नवरी नवरदेव. तसं माझं नातं यांच्याशी दादा आणि ताईचं होते, कारण स्नोच्या पप्पांचा हा आतोभाऊ होता. मग आम्ही जेवण केलं आणि घरी निघालो. घरी जाऊन नाश्ता पाणी करून सगळं काही आवरून मग आम्ही निघालो घरच्यासाठी. मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावर स्नोनी कारभार केला. स्नोला मी दलिया बनवून दिला होता आणि त्या गरम गरम ताटात तिने हात टाकला. थोडंशाने बरं झालं की जास्त काही तिला त्रास झाला नाही, म्हणजे तिला काही जास्त जळलं नाही. बघा, हिला थोडंसं असं भाजल्यासारखं वाटलं असेल म्हणून ही रडत होती, पण हिच्या हाताला काहीच असा त्रास वगैरे काही झाला नाही. आणि मग नेक्स्ट डे आम्ही गेलो आरूच्या बर्थडेला. आरूचा होता बर्थडे आणि असं छोटीशी बर्थडे पार्टी होती, म्हणून स्नोची फ्रेंड होती म्हणून आम्ही गेलो आरूच्या बर्थडेला. बघा स्नो आणि स्नोच्या सगळ्या फ्रेंड्स. मग आम्ही बर्थडे पार्टी अटेंड केली आणि घरी आलो. इथे स्नोचा खूप रड स्नोची खूप रडारड सुरू होती डम्पी आणि पिन्नूला बघायसाठी. तर माझे पप्पा बाहेर निघून ह्या डम्पीला बोलवून आणलं आणि मग स्नोनी डम्पीला बघितलं, पिन्नूला बघितलं, खूप समजवलं. त्याच्यानंतर कुठे स्नो मानली, पण हिची डम्पी आणि पिन्नूला बघायसाठी खूप रडारड सुरू होती. बघा, व्हिडिओ कॉलवर हिला सगळ्यांनी शांत केलं. अशी ही आमची ठमाबाई. बघा, इथे स्नोचे नानू पापा स्नोला सगळं काही समजवत होते, असं करायचं नाही, तसं करायचं नाही, डम्पीला बघितलं असं तसं, आता झोपून जा म्हणून. शेवटी मम्मीकडे घेऊन गेले, हे रडतच होती तर मम्मी आणि श्वेतानी हिला थोडंसं समजवलं, खेळली वगैरे तिच्यासोबत, तेव्हा कुठे हे शांत झाली. पण मग आणखी व्हिडिओ कॉल ठेवल्यानंतर हिचा आणखी सुरू होतं रडारड. मग हिला सांभाळणं खूप अवघड आहे.
आणि दुसऱ्या दिवशी बघा हिला असं ओट्यावर बसून काही कापकूप करायचं होतं. हिला दिलं नाही की ही खूप रडते, म्हणून काहीतरी थोडंसं देते आणि मग घेऊन घेते व्हिडिओ होतपर्यंत. पण ही खूपच जिद्द वगैरे करते, त्याच्यामुळे हिला द्यावंच लागते. आणि एकटं सांभाळणं हिला खूप अवघड आहे, त्याच्यामुळे थोडंसं हिच्याही मनाचं ऐकावं लागते, नाहीतर ही आपल्याला खूप परेशान करून सोडते. तसंच आता बघा ही आणखी कशी पावडर लावत आहे. आणि जेव्हा आपण हिला पावडर लावून देतो तेव्हा ही इकडे तिकडे पळते, तेव्हा हिला पावडर लावायचा नसतो.
माझ्याकडे बघ. काय केलं हे तू? काऊन पावडर लावला तू?
पण जेव्हा हिला पावडर लावायचा असतो तेव्हा बघा ही कशी पावडर लावते.
मी लावून देते तेव्हा तर तू नाही म्हणते ना, मग आता काऊन लावलं तू पावडर?
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हिच्या मस्त्या बघत राहा आणि चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.